हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. आणि आज मी गीतांजली रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गवार बटाट्याची भाजी. चला पाहूया. गवार बटाटा हे बघा, मी असे कापून घेतलेले आहेत. गवार असे सोलून पाण्यात घालून ठेवलेले आहेत बटाटा वगैरे. आणि हे कांदा, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट बनवले. थोडी एकदम बारीक नाही केले, खरबरीत केले. आणि हे खो ओलं खोबरं, बस एवढ्या साहित्यात मी बनवून दाखवणार आहे. आणि फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. आता हे गॅस पेटवला आहे. आता मी बार छोटासा कुकर ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये पाच मिनटात दहा पाच ते दहा मिनटात शिजून जाते. म्हणजे घाई असेल ना आपल्याला, त्यावेळेस ही भाजी बनवायची, फटकन होते तयार. आता मी गॅस गरम कुकर ठेवला आहे. आता हे थोडंसं तेल ओतते, दोन ते तीन चमचे ओतून घ्यायचं. आता तेल तापल्यावर हे बघा, राई जिरं टाकायचं आहे फोडणीला. तडतडले आहे. कढीपत्ता टाकते, अद्रक लसूणची पेस्ट टाकते, कांदा टाकते. कांदा पूर्ण थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता हा कांदा लाल होण्यासाठी, थोडा नरम पडण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे. थोडंच टाकायचं, कारण नंतर आपल्याला परत थोडं.
गॅस मी मीडियमवर ठेवलेला आहे, जास्त फास्ट पण नाही, जास्त बारीक पण नाही. आपली घाई असेल ना तर ही पट भाजी पटकन होते छोट्या कुकरमध्ये. ज्यांच्याकडे नसेल कुकर त्यांनी छोट्या कढईत करून तरी चालेल. पाणी थोडं कमी ठेवायचं. आता कांदा बघा थोडा लालसर झालेला आहे, हो की नाही. आता आपण मसाले टाकूया. हळद टाकूया, थोडा गरम मसाला, लाल तिखट अजून थोडं टाकते. आपल्या चवीप्रमाणे, आपल्या जसं तिखट झणझणीत आवडते तर थोडा जास्त टाकायचा, कमी तिखट आवडते तर कमी टाकायचा. हे असं सगळं मिक्स करायचं, म्हणजे मसाला पूर्ण शिजला पाहिजे आतमध्ये. सुगंध पण आलेला आहे मस्तपैकी. आता आपण गवार आणि बटाटा ते बी पाण्यात ठेवून दिलेत ना, ते घालूया. कोणी आमचे व्हिडिओ पाहत नाही का? चांगले वाटत नाही का? आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्हाला पण जरा छान वाटेल ना, कोण बघतच नाही मग वाईट वाटतं, एवढं करतो आम्ही, दाखवतोय. जरा कोणीतरी लाईक केलं बरं वाटतं ना, जरा आनंद मिळतो जरा मनाला. थोडं मीठ टाकते, मगाशी जरासं टाकलं होतं.
आता जे खोबरं आपण किसलं होतं ना ते घालते. त्याच्यात जरासं पाणी घालूया, एकदम पण जास्त नाही घालायचं. जे खोबऱ्याची ताटली होती ना, म्हणजे गवार जिथपर्यंत असते ना तिथपर्यंतच पाणी घालायचं आहे. हे बघा, जास्त फुल भरून नाही घालायचं आहे, थोडीशी भिजेल ना गवार तेवढंच घालायचं आहे. हां, मग मस्तपैकी मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं झालेलं आहे. आता ह्याला कुकरचं झाकण लावून मी चार शिट्या काढून घेणार आहे मस्तपैकी. मीडियम गॅस ठेवायचा आहे. चला बघ, हा बघा शिट्या झालेल्या आहे, कुकर पण थंड झालेला आहे थोडा. आता आपण खोलूया. हे पहा, बघा मस्त भाजी झाली ना, मस्त सुकी भाजी झालेली आहे, छान झाली ना भाजी बघा. चला आता जेवायला बसूया, जेवायला या आमच्याकडे गवार बटाट्याची भाजी आहे. थांबा तुम्हाला भाजी झालेली आहे, गवार बटाट्याची भाजी झालेली आहे, भात आहे, चपात्या आहेत आणि वरण आहे. आता या जेवायला, आम्ही आता जेवतो. चला बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि.